नमस्कार, मी हर्षवर्धन विक्रम कुरे, GK soft skill या संस्थेचा सर्वेसर्वा. आपण जुन्नर शहरामध्ये आत्ता जे काही तरुणांना प्रश्न भेडसावत आहेत, म्हणजे नोकरीचा शोध घेणे, नोकरीसाठी वनवन भटकणे, त्यातल्या त्यात जे नोकरी करतात आहे पण त्यांच्यामध्ये स्किल अपडेटेड नाही आहे, त्यांना स्किल अपडेटेशनसाठी व विद्यार्थ्यांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे काही कोर्सेस लॉन्च करतोय की ज्याच्यामध्ये फक्त परीक्षा फी भरून तुम्ही संपूर्ण कोर्स हा आपल्या इथे प्रशिक्षण फी न देता शिकू शकता. तर त्यासाठी आपल्या कोर्सेसमध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे PHP, Java, office assistant, खास शिक्षकांसाठी स्मार्ट टीचर काय असतो यासाठी स्मार्ट टीचर्सचे कोर्सेस, त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी तर C, C++ आहेच, त्याबरोबर ॲडव्हान्स एक्सेल, हे जे काही 10-10, 5-5, 10-10 हजार रुपये फी भरून आज तुम्ही बाहेर शिकताय आणि सर्टिफिकेशन इन्स्टिट्यूटचं मिळतं आहे, त्यापेक्षा जास्त एका नामांकित युनिव्हर्सिटीचं म्हणजेच यशवंतराव चव्हाणचं आपण सर्टिफिकेट देतोय. त्याचबरोबर फक्त परीक्षा फीमध्ये आपले हे संपूर्ण कोर्सेस पूर्ण केले जातील. तर या संधीचा आणि या विषयाचा सर्वांना लाभ व्हावा यासाठी हर्षवर्धन कुरे मित्रमंडळ व सर्व आमचे पत्रकार बंधू यांच्या संयुक्त विद्यमाने हा सगळा उपक्रम राबवला जातोय. फक्त 50 विद्यार्थ्यांसाठीच हा प्रथमतः उपक्रम राबवला जाईल. त्यानंतर यावर विचार करून अशा अनेक सोयीसुविधा आणि कोर्सेस जे काही आज कॉम्पिटिशनच्या जगात शिकणं गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही हा उपक्रम लॉन्च करतोय. 15 ऑगस्टपर्यंत याची कालमर्यादा आहे की आपण आपलं नाव इथे येऊन नोंदवू शकता. आमचा पत्ता रविवार पेठ, गवत बाजार, जुन्नर, साखला भांड्यांच्या समोर.
यासाठी काही अटी आहेत का? म्हणजे विशिष्ट ठराविक जातीच्या किंवा म्हणजे SC STसाठीच आहे का, किंवा सगळे विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतात?
सर, आपण हे करत असताना हा उपक्रम जो आहे तो माझे मित्रपरिवार व आपले सगळं आपण सर्व जे आहात त्यांच्या माध्यमातून जातोय. तर आपण याला कोणत्याही प्रकारची अट दिलेली नाही. 7वीपासून ते 45 वयापर्यंतचा कोणीही यात ॲडमिशन घेऊ शकतो. ज्याला संगणक आणि IT क्षेत्राची आवड आहे तो कोणीही यात ॲडमिशन घेऊ शकतो आणि यशवंतराव चव्हाणचं सर्टिफिकेट मिळवू शकतो.
क्लासची वेळ साधारणतः काय असेल?
सकाळी 10 ते 5 या वेळेत क्लास असतो. आवश्यकतेनुसार सकाळी 8 ते 10च्या बॅचेस, म्हणजे जर कोणी जॉबवर जात असेल त्यांना सकाळी बॅचेस पाहिजे नसतील, शाळेतली मुलं असतील त्यांना संध्याकाळी बॅचेस पाहिजे नसतील, तर हा टाईम एक्सटेंड होऊन 15 ते 16 ऑगस्ट नंतर सकाळी 8 ते संध्याकाळी 8 आपलं इन्स्टिट्यूट चालू असेल.
कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल या ठिकाणी?
यासाठी फक्त आधार कार्ड, तुमचं लास्ट पासिंग मार्कशीट आणि 2 पासपोर्ट साईज फोटो.
यासाठी मुदत किती आहे आणि साधारणतः किती कालावधीचा हा कोर्स असणार आहे?
सदर कोर्स हा डिपेंड अवर्सवर आहे. सदर कोर्स हा अवर्सवर डिपेंड आहे. साधारण 1 महिने ते 6 महिन्यापर्यंतचे कोर्सेस यामध्ये अवेलेबल आहेत.
कधी चालू करणार आपण आता?
हा कोर्स आपण साधारण 15 ऑगस्टपर्यंत आपण लास्ट डेट ठेवलेली आहे. 50च ॲडमिशन ट्रायल बेसिसवर घेतले जाणार आहे आणि 16 ते 17 ऑगस्टला आपण प्रत्येकाला ज्या दिवशी ॲडमिशन होईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच त्याचे क्लासेस सुरू करण्यात येतील.
आपला काही संपर्क क्रमांक?
आमचा संपर्क क्रमांक आहे 7385577155. दुसरा आहे 7387717171.